हा हॅलो नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही निघालेलो आहो महालक्ष्मीसाठी गावाकडे. तर बघू शकता आम्हाला न्यायला गाडी आली होती. तर हे माझे दीर आहेत चार नंबरचे, ते गावाकडून आले होते, म्हणजे ते नगरला राहतात आणि आम्हाला म्हणले होते तुम्ही आवरून ठेवा, त्यानंतर मग आपण सगळे जाऊ गाडीमध्ये. तर त्यानंतर मग ते आले आणि आम्ही लगेचच मग निघालो. आणि बघू शकता मग इकडं असा प्रवास आमचा चालू होता. तर सगळे आम्ही, मी आणि मुलं, मिस्टर मागून येणार होते, त्यामुळं मग आम्ही तिघच जण जाणार होतो गावाकडे. तर आम्ही चालू होतो आमचं जा. त्यानंतर आम्ही पोहोचलो गावाकडे आणि लगेचच मग सुरुवात केली होती. असं म्हणजे महालक्ष्मीसाठी मखर ते करण्याची तयारी चालू होती. आणि गावाकडे आमच्या दोन जाऊबाई आणि सासूबाई पण राहतात आणि त्यांनी थोडीफार तयारी करून ठेवली होती. मग आम्ही गेल्याच्या नंतर असं काही बनवू लागलं आणि त्यानंतर इथं तुळस बाहेर आणून ठेवली. तिथं तुळशीपासून आतमध्ये आपल्याला लक्ष्म्या घ्यायच्या होत्या. आणि त्यानंतर मग बघू शकता असं काही थोडंफार आमची तयारी चालू होती, झुंबर वगैरे असं लावायचं. आणि इकडं बघू शकता तुम्ही असं आहे आमचं गावाकडचं घर. तर इथं सासूबाई बसलेल्या होत्या सोफ्यावर, त्या आम्हाला सांगत होत्या इथं असं लावा, तिथं तसं लावा. बघू शकता तुम्ही पोरं बघा कसे बारके बारके मधी मधी सारखं करत आहे. सारखं मी त्यांना सरकीत होते बाजूला, तरी पण ऐकत नव्हते ते. आणि इथं रांगोळी वगैरे करून काढून झालेली होती आपली. आणि फुलांची फुलं असे फुलं पानं असे आणून आम्ही तिथं रा अशी तयारी काही केली होती इथं महालक्ष्म्या ठेवायच्या. आणि तुळस पण बाहेरून आणून ठेवली होती, कारण पावसाने सगळं ओलं झालं होतं. आणि इकडं रांगोळी वगैरे सगळं काढून घेत होती दीदी. दरवाजासमोर रांगोळी ती झाली होती, साईडनं काढली आणि दरवाजासमोर राहिली होती, तर ती तसं कलर टाकून रांगोळी काढून घेत होती. आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही आम्ही म्हणजे अशा लक्ष्म्या सुपामध्ये काढून ठेवल्या होत्या. आणि सगळ्या जणीने मग आरती वगैरे ते केली. आणि बघू शकता आमच्या लक्ष्म्या खूप सुंदर आणि खूप छान दिसते आता. आणि आरती ते नंतर झाल्याच्या नंतर मग हळदी कुंकू ते लावून घेत होतो आम्ही.
जावा आम्ही सगळ्या चौघी ज म्हणजे सात जणी जावा आहेत, तर चौघीच आल्या होत्या गावाकडे. तर इथं बघू शकता मग ल म्हणजे तुळशीपासून आतमध्ये घेतल्या लक्ष्म्या आणि त्यानंतर मग तर त्यानंतर मग अशा सुपामध्ये घेतल्या होत्या लक्ष्म्या, आतमध्ये आणायच्या होत्या आपल्याला तुळशीपासून घरामध्ये. तर दोन मी म्हणजे मी लक्ष्म्या घेतल्या होत्या आणि मोठ्या जाऊबानी ताट घेतलं होतं आरतीचं आणि सगळ्यात लहानही तर तिनं पण दोन पिलवंड असे तिच्या हातामध्ये घेतले आणि असं काही आम्ही म्हणजे घरामध्ये घेत होतो. आणि इथं मापटे ठेवले होते, ते थोडं व्यवस्थित शूट झालं नाही, तर ते मापटे ओलांडून आतमध्ये आम्ही आलोत. आणि त्यानंतर ही दुसरी ही लहानी जाऊबाई, तर ती असे हा म्हणजे पावलं काढत होती हाताने. आणि त्यानंतर मग आम्ही दोघीजणी देवघरामध्ये आलेलो आहोत लक्ष्म्या घेऊन आणि सगळ्या लक्ष्मी म्हणजे लक्ष्म्या तिथं ठेवून घेतल्या. आणि त्यानंतर मग असं एकमेकीला असं हळदी कुंकू ते आम्ही लावून घेत होतो. तर म्हणजे खूप छान वाटत होतं आणि असे पावलं दिसत होते, असं वाटत होतं खरोखर लक्ष्मी आपल्या म्हणजे ह्यानं आलेली आहे पावलानेच. क तर मग इथं असं आम्ही मस्त असं थोडंसं एन्जॉय केलं, म्हणजे फुगडी वगैरे केली, खेळत होतो आम्ही. तर इथं मस्त असं छान हे हे केलं, फुगडी खेळली. आणि त्यानंतर बघू शकता अशा काही लक्ष्मी आपण म्हणजे ठेवून घेतलेल्या होत्या. तर इकडं अशी तयारी चालू होती आपली बसवण्याची. साडी वगैरे मी थोडीफार नेसून असं मुखवटा तिचा ठेवून बसवित हो म्हणजे चेक करत होते ब व्यवस्थित बसला का नाही ते. त्यामुळं मग मी आणि आमची सगळं सहा नंबरची जाऊबाई दोघीजणी मिळून असं काही लक्ष्म्याचे म्हणजे साड्या वगैरे नेसवत होतो. आणि ती सारखं म्हणत होती, बघा ना ताई इकडं कशी दिसायली खाली, म्हणजे तिचं थोडं ते म्हणजे काय म्हणते तसं एक एक पटकन बसती आणि एक थोडंसं अशी सतवती, तर तसंच काहीतरी प्रकार होता. तर मग माझं इकडं असं काही झालं होतं थोडंफार बसून. तर बघू शकता किती सुंदर झालेली आहे आपली लक्ष्मी सगळी, म्हणजे साडी वगैरे नेसून हार वगैरे त्यांना दागिने घातले. आणि म्हणजे समोर माझी मुलगी उभी होती, तिला विचारत होते सांग चेहरा कसा दिसायला, कुणीकडे बघायली काय, असं काही तिला म्हणत होते. तर दोन्ही पण लक्ष्मी अशा खूप छान व्यवस्थित बसविल्या होत्या आम्ही दोघीजणीनं. तर बघू शकता तुम्ही असं. मग त्यानंतर काही असं साहित्य हे समोर ठेवायचं होतं आम्हाला आणि त्यानंतर सगळं काही आम्ही असं ठेवून घेतलं समोर, आपलं कलश ते सगळं काही.
तर मग त्यानंतर ना सगळं काही असं समोर ठेवून घेतलेलं होतं आम्ही. बघू शकता तुम्ही, खूप छान दिसत होत्या लक्ष्मी. तर त्यानंतर मग आम्ही इकडं स्वयंपाकाला लगेचच लागलो दुसरे म्हणजे संध्याकाळच्या. आणि बघू शकता तुम्ही इकडं असं काही आपलं स्वयंपाक झालेला होता बनवून, म्हणजे लक्ष्म्या जेवायच्या त्या दिवसचा आहे हा व्हिडिओ. तर थोडंसं मी शूट केलं होतं, वडे भजे आणि पानं लावले होते ह्याचे आळूचे. त्यानंतर असं सोळा सोळा दिवे फळं मुटके असं काही करून घेतलं होतं आम्ही आणि ते वाफवून घेतलं. त्यानंतर सार पण आपला बनवून झालेला होता आणि इकडं कढी पण झालेली होती बनवून, बघू शकता तुम्ही. कारण व्हिडिओ करायला म्हणजे कारण महालक्ष्मीचा स्वयंपाक खूप असतो ना, त्यामुळे मग इकडं वेळच भेटेना घेणार, त्यामुळे मग मी जसं म्हणजे भेटेन तसं तसं शूट केलेलं आहे. तर थोडं व्हिडिओ मागं पुढं झालेलं आहे. आपल्या पोळ्यासुद्धा मी म्हणजे करून झाल्या होत्या आणि कुकरमध्ये भात लावून झाला होता. आणि इकडं लगेचच मग महालक्ष्मीचे असे केळीच्या पानावरती आपण आपल्याला असं काही सगळं मांडून घ्यायचं होतं. सोळा दिवे, सोळा मुटके, सोळा फळं, पोळ्या पोळ्यासुद्धा आम्ही अकरा बनवल्या, एकीच्या पाच एकीच्या सहा असं बनवून इथं ठेवलं होतं. आणि अशा केळीच्या पानावर सगळं काही असं मांडून घेत होतात आम्ही. म्हणजे आता सगळं काही मांडून घ्यायचं, मग त्यानंतर आरती करायची. आरती झाल्याच्यानंतर देवीला जीव घालायचं आणि मग आम्ही इकडं सगळ्याजणी मिळून असे ताटं करत होतात देवीला. तर बघू शकता केळीचे पानं आमच्याकडं विकत आणले होते, त्यामुळं मग आम्ही सगळं असं केळीच्या पानावरती सगळं काही मांडून घेतलं. आणि त्यानंतर मग मी इकडं समया प्रज्वलित करीत होते आणि मग सगळेजण आले होते आमच्याकडं आरतीला, कारण लेकरं ते सगळं म्हणजे बाहेर गेले होते आरतीसाठी. तर त्यांना पण सगळ्याला बोलून घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही सगळेजण आलो होतो आरतीसाठी. तर इथं हवा सुटत होती सारखं, तर समया काही लवकर हे होत नव्हत्या, त्यामुळं मग आम्ही समया मी लावून घेतल्या आणि सगळे काही आले होते आरतीसाठी. तर बघू शकता, तर आमचं हे घर पूर्ण सगळं भरत होतं, सगळेजण आले असते तर पण काही आले नव्हते, काही आले होते. त्याच्यामुळं बघू शकता तुम्ही सगळे काही हे आमची पूर्ण ही सगळी एकत्र फॅमिली आहे. तर सगळे काही येते तर आरतीसाठी. आणि दरवर्षी आम्ही लक्ष्म्यासाठी पण गावाकडे येतो. सगळे काही कुणी लातूरला राहतं, कुणी नेकनूरला राहतं, कुणी बीडला राहतं, तर कुणी नगरला पण राहतं. तर इथं बघू शकता सासूबाई बसल्या होत्या सोप्यावर, त्यांना उभं टाकता येत नाही म्हणून त्या बसूनच आरती करत होते. तर माईकमध्ये आमचे हे मोठे दीर आरती म्हणत होते. तर आम्ही दरवेळेस पाच आरत्या घेत असतो, तर ह्यावेळेस पण पाच आरत्या ते वगैरे घेतल्या. आणि बघू शकता आमची आरत्या चालू म्हणजे आरती चालू होती महा महालक्ष्मीची, गणपतीची, आपलं महादेवाची, सगळ्या अशा काही पाच मिळून आरत्या घेत होतो.
तर चला, हा आहे मंगळवारचा दिवस. तर या दिवशी महालक्ष्मीला ना गाठी घेत असते. तर असे दोऱ्यामध्ये काही असं म्हणजे सुपामध्ये सगळं काही आणून घेतात, पानं, फुलं, आगरडा, दुर्वा असं काही सगळ्या वस्तू घेत असते. तर सुपामध्ये आणायच्या आणि त्यानंतर मग असे दोरे म्हणजे रात्रीच दोरे बनवून ठेवते. तर आणि ते दोरे बनवून बनवून ठेवल्याच्या नंतर मग ते सकाळी घ्यायचे असतात आणि त्याच्यामध्ये म्हणजे सगळं काय आपण त्या सुपामध्ये घेतलेलं आहे ना ते सगळं एक एक बांधून घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि कुणी सोळा देतं, कुणी पाच देतं, कुणी सात देतं, कुणी नऊ देतं, अशा गाठी द्यायच्या असतात त्याला. आणि पाच बायका बोलून घ्यायच्या असतात. तर बघू शकता आम्ही इथं बसून सगळ्याजणी पाच पाच जणी गाठी देत होतो लक्ष्मीला. तर असं सगळं काही द्यायचं आणि त्यानंतर मग तिच्या डोक्यावरती ते ठेवून द्यायचं आणि त्यानंतर कानवल्याचा नैवेद्य करते. तर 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 चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा.